नमस्कार, माझं नाव सुमन मोहिते. मी एक छोटंसं गाणं म्हणते. कृष्णाबाई शेजारी आहे माझ्या, तिच्यावरून एक मला दोन चार शब्द आठवले, ती मी म्हणती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कृष्णा नदीचं निर्मळ पाणी ग, तिथं जोंधळ मोत्यावानी. कृष्णा नदीचं निर्मळ पाणी ग, तिथं जोंधळ मोत्यावानी. भरली ग कृष्णाबाई पाणी लागल कमानीला. भरली ग कृष्णाबाई पाणी लागल कमानीला. लागल कमानीला ग पाणी लागल कमानीला. लागल कमानीला ग पाणी लागल कमानीला. लागल कमानीला न चोळी पाताळ बामणीला. लागल कमानीला न चोळी पाताळ बामणीला. नदी किनारी आंब्रळ लाली ग, माझ्या माहेरी सुखाची सावली. नदी किनारी आंब्रळ लावली ग, माझ्या माहेरी सुखाची सावली. नदी किनारी आंब्रळ लावली ग, माझ्या माहेरी सुखाची सावली. भरली ग कृष्णाबाई पाणी लागल कमानीला. भरली ग कृष्णाबाई पाणी लागल कमानीला. लागल कमानीला न चोळी पाताळ बामणीला. लागल कमानीला ग चोळी पाताळ बामणीला. चोळी पाताळ बामणीला. नदी किनारी आंब्रळ लाल ग, माझ्या माहेरी सुखाची सावली. नदी किनारी आंब्रळ लावली ग, माझ्या माहेरी सुखाची सावली. माझ्या माहेरी सुखाची सावली ग, माझ्या बापानी मायाही लावली. नदी किनारी आंब्रळ लाली ग, माझ्या माहेरी सुखाची सावली. भरली ग कृष्णाबाई पाणी लागल चारी थडी. भरली ग कृष्णाबाई पाणी लागल चारी थडी. कृष्णा नदीचं निर्मळ पाणी ग, तिथं जोंधळ मोत्यावानी. कृष्णा नदीचं निर्मळ पाणी ग, तिथं जोंधळ मोत्यावानी. कृष्ण वळली वाईकड ग, कृष्ण वळली वाईकड. कृष्ण वळली वाईकड ग, कृष्ण वळली वाईकड. कृष्णा नदीचं निर्मळ पाणी ग, तिथं जोंधळ मोत्यावानी. कृष्णा नदीचं निर्मळ पाणी ग, तिथं जोंधळ मोत्यावानी.